नमस्कार शेतकरी मित्रांनो, e pik pahani 2024ला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी त्यांचा पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना e pik pahani करणे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत त्यांचा विमा भरलेला असेल अशा शेतकऱ्यांना सुद्धा इथे e pik pahani करून घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, e pik pahani करण्याला सुरुवात झालेली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही तुमची e pik pahani करू शकता. तर बघा, e pik pahani कशा प्रकारे करायची आहे याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनल subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा, e pik pahani करण्याकरता तुम्हाला तुमच्या मोबाईलमधूनच तुमची e pik pahani करायची आहे. त्याकरता तुम्हाला तुमचा मोबाईल घेऊन तुमच्या शेतात जायचे आहे आणि तिथेच तुम्हाला तुमची e pik pahani करायची आहे. बघा मित्रांनो, घरी बसून तुम्हाला तुमची पीक पाहणी इथे करायची नाहीये. तर बघा, आता जाऊया आपण मोबाईलच्या स्क्रीनवर की कशा प्रकारे तुम्हाला A to Z process e pik पाहणीची इथे करायची आहे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे आणि प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला e pik pahani असे सर्च करायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता e pik pahani अशा प्रकारचं तुम्हाला अप्लिकेशन यामध्ये इथे दिसणार आहे. तर हेच अप्लिकेशन, हेच ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. तसेच या ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ही ॲप इथे डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा, ही ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे ॲप ओपन करायची आहे. ॲप ओपन केल्यानंतर बघा अशा प्रकारे इंटरफेस तुमच्या समोर इथे दिसणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती संपूर्ण माहिती इथे बघू शकता. तर बघा, ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम इथे काही परमिशन्स मागणार आहे. तर बघा, तुम्हाला इथे अलाव किंवा जर तुमचा मोबाईल मराठीमध्ये असेल तर अशा प्रकारे अनुमती द्या, तर या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. तर बघा, जेवढे परमिशन्स तुम्हाला इथे मागत असेल तर संपूर्ण परमिशन तुम्हाला अलाव करायचं आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारे संपूर्ण परमिशन अलाव केल्यानंतर तुम्हाला इथे लेफ्ट साईडला स्वाईप करायचं आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, सेम हीच पद्धत तुम्हाला इथे करायची आहे. तर बघा, दोनदा तुम्हाला स्वाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला e pik पाहणीबद्दल संपूर्ण माहिती या पेजवर इथे दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खरीप हंगामाची जी तारीख आहे ती 1 ऑगस्ट पासून इथे सुरू झालेली आहे आणि लास्ट डेट सुद्धा त्यांनी इथे सांगितलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचे बघा, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. तर बघा, तुमचा जो महसूल विभाग असेल तर तो विभाग तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर जो तुम्हाला इथे हिरव्या कलरचा बाण दिसत आहे तर या बाणावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या बाणावरती क्लिक केल्यानंतर बघा पुन्हा तुमच्या समोर अशा प्रकारे पेज इथे ओपन होईल. तर यामध्ये बघा, शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे तर तो मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. बघा, मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर तुम्हाला पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग यामध्ये इथे होणार आहे. बघा, आताच या ॲपला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडं लोडिंग यामध्ये इथे होऊ शकतं, तर तुम्हाला थोडी वाट बघायची आहे. त्यानंतर बघा, तुमच्या समोर अशा प्रकारे पेज इथे ओपन होईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता खातेदाराचे नाव किंवा निवडा. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही मागच्या वर्षी सुद्धा तुमची e pik pahani केली असेल तर तुमचा जो डाटा आहे, तुमचा जे रेकॉर्ड आहे ते ऑटोमॅटिकली यामध्ये ते सेव्ह असेल. तर बघू शकता तुम्ही निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही मागील वर्षीचा तुमचा डाटा इथे सिलेक्ट करू शकता. पण जर तुम्ही पहिल्यांदाच या ॲपमध्ये नोंदणी करत असाल तर बघा नवीन खातेदार नोंदणी करा अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा जो विभाग आहे तो ऑटोमॅटिकली तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका, तर बघा अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला निवडून घ्यायची आहे. आणि शेवटी तुमचं जे गाव असेल तर बघा ज्या गावामध्ये तुमचं शेत असेल तेच गाव तुम्हाला निवडायचं आहे. कधी कधी काय असतं मित्रांनो, तुम्ही एका गावाला राहता आणि तुमचे शेत हे दुसऱ्या गावाला असते. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही ज्या गावामध्ये राहत असाल ते गाव तुम्हाला इथे निवडायचं नाहीये, तुमच्या शेतीचे गाव तुम्हाला निवडायचं आहे. तर बघा गाव निवडल्यानंतर पुन्हा तुम्हाला या हिरव्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. हिरव्या ॲरोमध्ये क्लिक केल्यानंतर बघा तुमचा गट क्रमांक किंवा खातेदाराचे नाव किंवा त्यांचे मधले नाव, तर बघा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल यानुसार तुम्ही तुमचा सातबारा इथे सर्च करू शकता. तर बघा माझ्याकडे इथे गट क्रमांक आहे, त्यामुळे माझा गट क्रमांक यामध्ये इथे फिलअप करणार आहे. आणि त्यानंतर बघा शोधा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे एरर तुम्हाला इथे येऊ शकतो. तर तुमचा जो गट क्रमांक आहे तर तो गट क्रमांक तुम्हाला व्यवस्थित इथे फिलअप करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तर बघा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खातेदार निवडा अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला इथे आलेला आहे. तर या निवडा ऑप्शनवरती क्लिक करून ज्या फार्मरचा, ज्या शेतकऱ्याचा तुम्ही इथे गट क्रमांक टाकलेला असेल तर त्या शेतकऱ्याचं नाव तुम्हाला यामध्ये इथे दिसणार आहे. तर बघा तुम्हाला त्या नावावरती इथे क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला हिरव्या बाणावरती क्लिक करायचे आहे. हिरव्या बाणावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा जो खाते क्रमांक आहे तो ऑटोमॅटिक तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर पुन्हा तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला हिरव्या बाणावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे पुन्हा एक पॉपअप मेसेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा मोबाईल क्रमांक इथे चुकीचा आहे तर बघा मोबाईल क्रमांक बदला या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा मोबाईल क्रमांक तुम्ही इथे बदलू शकता. आणि जर तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक व्यवस्थित भरलेला असेल तर बघा तुम्हाला पुढे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. पुढे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे लोडिंग होईल, तर वाट बघायची आहे. तर बघा तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन पुन्हा यामध्ये दिसणार आहे. तुमची नोंदणी आधीच झालेली आहे का, तुम्हाला पुढे जायचे आहे का? तर बघा तुमची नोंदणी ही जर झालेली असेल म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी भरलेला असेल तर तुम्हाला इथे आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आहे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा यामध्ये लोडिंग होईल आणि बघा तुम्हाला होम पेजवरती इथे रिडायरेक्ट केले जातील. तर बघा मित्रांनो, माझी नोंदणी इथे मागच्या वर्षी झालेली आहे, त्यामुळे पुढे हे जात नाही आहे. तर बघा तुमची जर नोंदणी व्हायची असेल तर तुम्हाला पुढची स्टेप ओपन होईल. तर बघा बऱ्याचशा शेतकऱ्यांची नोंदणी ही मागच्या वर्षी झालेली आहे, त्यांनी मागच्या वर्षी e pik pahani केली आहे, तर त्यांना पुन्हा इथे नोंदणी करायची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला तुमच्या होम पेजवरती रिडायरेक्ट केले जातील. तर यानंतर बघा तुम्हाला इथे सर्वप्रथम खातेदाराचे नाव इथे निवडायचे आहे. तर बघा खातेदाराचे नाव निवडल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे तुमचा जो संकेतांक आहे तर तो संकेतांक इथे भरायचा आहे. तर बघा जर तुमचा संकेतांक तुम्ही विसरलेले असाल तर बघा तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा संकेतांक जो आहे, तुमचा पासवर्ड जो आहे तो इथे चेक करू शकता. तर बघा माझा संकेतांक सुद्धा मला इथे दिलेला आहे आणि त्यानंतर तुमचा जो पासवर्ड, तुमचा संकेतांक आहे तो तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला या हिरव्या बॉक्सवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता इथून आपल्या पीक पाहणीची खरी सुरुवात होत आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला इथे पीक माहिती नोंदवा अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला यामध्ये इथे दिसत आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा खाते क्रमांक निवडा. तर यामध्ये तुमचा जो खाते क्रमांक असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक, तर बघा तुमचा खाते क्रमांक आणि तुमचा गट क्रमांक ह्या दोन वस्तू निवडल्यानंतर तुमची जी माहिती आहे ती ऑटोमॅटिकली तुम्हाला यामध्ये इथे दाखवणार आहे. तुमचं क्षेत्र किती आहे, त्यानंतर तुम्हाला खाली हंगाम निवडायचा आहे, संपूर्ण वर्ष खरीप जे असेल ते तुम्हाला यामध्ये इथे निवडून घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो, सध्या खरीप हंगामाची पीक पाहणी इथे सुरू आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये खरीप हे पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर खाली तुमच्या पिकाचा वर्ग तुम्हाला निवडायचा आहे. जर तुमचं निर्भेळ पीक असेल, एकच पीक असेल तर क्लिक करा. त्यानंतर बघा मिश्र पीक असेल तर तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या शेतामध्ये तुम्ही जे पीक पेरलेले असेल तेच तुम्हाला इथे निवडायचे आहे. त्यानंतर बघा निर्भेळ पीक प्रकार, पीक असेल की फळबाग, तर जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खरीप हंगामातील जेवढे पीक आहे त्या संपूर्ण पिकांची यादी तुम्हाला यामध्ये इथे दिसणार आहे. तर तुमच्या शेतात जे पीक असेल त्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा तुम्ही किती क्षेत्र म्हणजे तुमच्या हेक्टरपैकी किती हेक्टर हे पेरलेलं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही इथे फिलअप करू शकता किंवा पूर्ण क्षेत्र भरा या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जेवढं क्षेत्र आहे, तुमचा जेवढा एरिया आहे तो संपूर्ण एरिया तुम्ही पेरलेला आहे असे समजणार आहे. त्यानंतर बघा जलसिंचन साधने, तर बघा तुमचं जे शेत आहे त्यामध्ये विहीर, तलाव, कालवा जे असेल ते तुम्हाला इथे निवडायचे आहे. आणि जर कोरडवाहू असेल तर तुम्हाला अजलसिंचित कोरडवाहू या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा सिंचन पद्धती तुम्हाला ते काही निवडायची आवश्यकता नाही आहे खाली. आणि खाली तुमचा लागवडीचा जो दिनांक आहे, जो तुम्ही पीक विमा भरला आहे त्या पीक विम्यामध्ये जो तुम्ही तुमच्या लागवडीचा दिनांक टाकला तोच दिनांक तुम्हाला यामध्ये फिलअप करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थितपणे भरल्यानंतर तुम्हाला पुढे जा या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये थोडं लोडिंग इथे होणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नेक्स्ट पेज इथे ओपन होईल. हे सुद्धा इथे महत्वाचे आहे. तर तुमचं जे पीक आहे तर त्या पिकाचं छायाचित्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. म्हणून मात्र मित्रांनो तुम्ही जो हा फॉर्म भरताय तर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊनच भरायचा आहे, जेणेकरून तुमच्या पिकाचा फोटो तुम्ही तिथे लाईव्ह कॅप्चर करू शकता. तर बघा फोटो अपलोड करण्याकरता तुम्हाला छायाचित्र 1 या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा इथे सुरू होईल आणि त्यानंतर तुमच्या पिकाचा फोटो काढून तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायचा आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरून ही पीक पाहणी करत असाल तर अशा प्रकारे एरर तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुमचं जे लोकेशन आहे ते लोकेशन ऑटोमॅटिकली त्यांच्याकडे डाटा सेव्ह आहे, त्यामुळे घरून हा फॉर्म सबमिट होणार नाही, मी वारंवार तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही इथे एरर बघू शकता, मध्यापासूनचे अंतर 2262 मीटर आहे, म्हणजे माझं शेत इथून जिथून मी हा अर्ज भरताय इथून अजून 2 किलोमीटर दूर आहे. तर बघा मित्रांनो, हा एरर तुम्हाला तेव्हा सॉल्व्ह होईल जेव्हा तुम्ही तुमचा फॉर्म तुमच्या शेतात जाऊन भरणार आहे.
तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला डेमो फॉर्म भरून दाखवत आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे शेतात जाणार नाही, घरूनच तुम्हाला फॉर्म भरून दाखवणार आहे. पण तुम्ही जो तुमचा अप्लिकेशन फॉर्म फिलअप करताय तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्हाला भरायचा आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला तुमचा क्रॉपचा फोटो काढायचा आहे आणि त्यानंतर राईट टिकवर क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही जे तुमचं छायाचित्र अपलोड केलं तर याची माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यानंतर छायाचित्र 2 मध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा फोटो यामध्ये इथे अपलोड करायचा आहे. तर बघा तुम्हाला सुद्धा तुमच्या पिकासमोर उभं राहायचं आहे आणि एखाद्याला तुमचा फोटो तिथे काढायला लावायचा आहे किंवा तुमचा सेल्फी तुम्ही तिथे काढू शकता तुमच्या पिकासोबत. तर बघा अशा प्रकारे मी दोन्ही फोटो यामध्ये इथे अपलोड केलेले आहे आणि त्यानंतर तुम्हाला या राईट टिकवरती इथे क्लिक करायचे आहे. या टिकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी माहिती यामध्ये फिलअप केली ती संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या पिकांचे दोन्ही फोटो तुम्हाला यामध्ये इथे दाखवणार आहे. तर बघा यानंतर तुम्हाला या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचे आहे आणि चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला पुढे या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. पुढे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग यामध्ये होईल आणि बघा पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. म्हणजे तुम्ही जी माहिती यामध्ये फिलअप केली ती सक्सेसफुली इथे साठवली गेलेली आहे. तर तुम्हाला इथे ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा बघा तुम्हाला याच पेजवरती रिडायरेक्ट केले जातील. तर बघा पिकांची माहिती पहा अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला इथे दिसत आहे. तर तुम्हाला पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करायची आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही जी माहिती यामध्ये फिलअप केली ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवणार आहे. म्हणजे तुमची जी पीक पेरा आहे, तुमचा जो पिकाची माहिती आहे, पिकाची नोंद आहे ती सक्सेसफुली इथे झालेली आहे. तर बघा जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करायची आहे, काहीतरी चुकलं आहे, तर बघा दुरुस्ती करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हे चेंज करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही तुमची जी pik pahani आहे ते तुम्ही 48 तासात नष्ट सुद्धा करू शकता. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमची pik pahani चुकलेली आहे तर तुम्ही नष्ट करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची pik pahani ही रद्द करू शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला तुमची pik pahani करणे हे आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमचा पीक विमा मिळणार नाही ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा यामध्ये तुम्हाला काही समस्या येत असेल तर तुम्ही comment बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.